Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. 8 मार्च महिला दिन उत्साहात साजरा. RS क्लास, महेश नगर, शिवाजीनगर तांडा, केगाव, तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महिला शिक्षिका सौ रुपाली कस्तुरे मॅडम यांनी भूषविले. कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती जनता सहकारी बँक सोलापूर येथे कार्यरत ललिता लक्ष्मण राठोड, सत्कार मूर्ती आरोग्य सेविका सौ सुलताना आरिफ शेख, आरोग्य उपकेंद्र घेरडी, सौ स्वाती नागने प्रमुख पाहुणे, सौ सविता कस्तुरे जिल्हा सरचिटणीस भाजपा, योग शिक्षिका सौ उमा गणाचारी, सौ हजरत बी शेख उपस्थित होत्या. सर्वप्रथम सर्व महिलांनी केक कापून कार्यक्रमाची सुरुवात केली व त्यानंतर प्रमुख पाहुण्या सौ उमा गणाचारी मॅडम यांनी सर्व महिलांना मार्गदर्शन केल्या. अध्यक्षीय मनोगतामध्ये सौ कस्तुरे रुपाली मॅडम यांनी महिलांनी कोणत्याही क्षेत्रात मागे न राहता पुरुषाच्या बरोबरीने पुढे जाण्याचे आवाहन केले. त्यानंतर महिलांच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून सौ शिरीन खुतबोद्दीन शेख यांनी आपल्या क्लासतर्फे संगीत खुर्ची, डोक्यावर ग्लास ठेवून चालणे, रांगोळी स्पर्धा, उखाणे, पाककला, होम मिनिस्टर फॅन्सी ड्रेस यासारख्या विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विविध स्पर्धेचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नंबर काढून त्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी महेश नगर सोसायटीच्या महिला सर्वेसर्वा सौ वैशाली बिडवे, सुनीता आवताडे, पूनम पवार, सीमा चव्हाण, संचिता कुलकर्णी, संगीता सरडे, माया चव्हाण, कल्याणी पाटील, माया राठोड, लक्ष्मी कैलास राठोड, निर्मला चव्हाण, करिश्मा राजपूत आदींनी परिश्रम घेतले.
इंडो वेस्टर्न लुक केलेला आहे. मला मान्य आहे की प्रत्येकाची संस्कृती किंवा ट्रेडिशनल लुक हा नेहमी इम्पॉर्टंट असतोच, परंतु कसं असतं माहितीये का, जेव्हा एखाद्या नदीचं पाणी असतं ते वाहत असतं आणि ते नेहमी शुद्ध असतं. पण जेव्हा आपण पाहतो की वाहणारं पाणी थांबतं, पण त्याच्यावरती सगळी घाण वगैरे येऊन त्यावरती घाण तयार होते. त्यामुळे जेव्हा म्हणजे आता सध्या 21वा युग आहे, तर मला असं म्हणायचं की ट्रॅडिशनल तर ट्रॅडिशनल असायलाच पाहिजे, पण माणसाने फक्त संस्कृती म्हणून पुढे न जाता राहणं चुकीचं आहे. माझं असं म्हणणं आहे की ट्रॅडिशनल प्लस वेस्टर्न दोन्हीही आपल्यामध्ये गुण असायला पाहिजे. जिथं ट्रॅडिशनल महत्वाचं आहे तिथं ट्रॅडिशनल करा, जिथं मॉडर्न महत्वाचं आहे तिथं मॉडर्न करा. म्हणजे थोडक्यात असं सांगायचंय की जसा देश तसा वेश. म्हणजे आपण कुठेही गेलो तरी आपल्याला असं अरे यार इथं खूपच गावठी आहे, किंवा कुठं गावामध्ये गेलो तर असं नको म्हणायला, अरे यार इथं खूपच मॉडर्न आहे. जिथे आपण जातो आपण तिथे त्या वातावरणामध्ये त्या ह्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, आपली संस्कृती पण घेऊन चालला पाहिजे आणि आपला येणारा जो काळ आहे त्याला पण घेऊन चाललं पाहिजे. माझी संस्कृती श्रेष्ठ किंवा वेस्टर्न हे चांगलं नाही हे चुकीचं आहे, दोन्हीही तेवढेच महत्वाचे आहेत असं मला वाटतं. म्हणून मी हा वेस्टर्न लुक केलेला आहे.
मध्ये शाळेमध्ये त्यांनी मला म्हणाले, आमच्या शाळेमध्ये तुम्ही योगा डेला येणार का, मग तुमचं मानधन काय आहे? मी म्हणलं मी काही घेणार नाही, मला लहान मुलांना शिकवायला फार आवडेल. मग मी शाळेमध्ये गेले, योगा डे खूप छान झाला आमचा. योगा डे झाल्यानंतर तिथल्या मुख्याध्यापकांनी मला काय सांगितलं, तुम्ही आमच्या शाळेत जॉब करणार का? मग मी म्हणलं माझं एवढं शिक्षण नाहीये सर, तुम्ही तर मला इंग्लिश मिडियमला जॉब करणार का विचारता. नाही नाही, तुमचं खूप आम्हाला आवडलंय, मला इंग्लिश बोलता येतं, लिहिता येतं, बास झालं तेवढंच म्हणाले. आणि मग मला सिद्धेश्वर शाळेमध्ये मोदींच्या आशीर्वादाने, म्हणजे मोदींनी योग वर्ग राबवला त्यावेळेला, आणि योग शिक्षिका म्हणून मला भाजपच्या म्हणजे योग मोदींच्या, आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या आशीर्वादाने मला सिद्धेश्वर शाळेमध्ये जॉब मिळाला. तिथल्या शिक्षकांना खूप खूप आवडलं. बरं, आता महिलांना कसं माहितीये का, मी स्वामी समर्थांच्या केंद्रात पण जाते. आपल्याला गुरुचरित्र वाचायचं नाही म्हणून सांगण्यात येतं, महिलांनी गुरुचरित्र वाचू नये म्हणून सांगण्यात येतं, पण आमच्या केंद्रामध्ये असं आहे की महिलांनी गुरुचरित्र वाचलं पाहिजे म्हणून. तुम्ही पण जवळपास केंद्र असलं महाराजांचं तिथं जावा, मन शांती मिळते, खूप छान होतं. जर माझं काय बोलण्यात चुकलं असेल तर क्षमस्व. श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. 2 नंबर सुनीता सूर्यवंशी. अरे वा वा, त्यांना बक्षीस मी देते हा.
ते तसं फ्लॅश चालू ठेव. तो फ्लॅश चालू ठेव. फ्लॅश चालू. रोशन, हा तो इकडे की ते फ्लॅश चालू ठेव थोडं.
फोटो घेतला का दादा? फोटो घेतला?
ते फोटो फ्लॅश चालू ठेव म्हटलं थोडं मोबाईल.
ते काय केलं
हा.
मिळालं बघा. ज्यांना गिफ्ट मिळाले त्यांनी पार्टी द्यायचं होतं. डोक्यावर ग्लास ठेवून चालणे. सौ कल्याणी पाटील. कल्याणी ताई
तुम्ही या, तुम्ही या त्यांच्याकडून.
कल्याणी ताई गेलेत का?
ताई तुम्ही या, तुम्ही या.
ग्लास ठेवून चालणे नाही.
त्यांना येत आहे, ह्या स्वीकारतील बघ.
कल्याणी ताई नाही का?
नाही नाही, हे आहेत की.
रोशन, आवाज बंद झाला का बघ.
तो पण फोटो काढू द्या की, घेऊ द्या.
हा, फोटो काढू दे.
हा, फोटो काढू दे ताईला.
ये.
हा, कल्याणी पाटील.
कल्याणी पाटील.
अरे शांत शांत.
फोटो दे रे म्हणजे.
संगीत खुर्ची स्पर्धा जयश्री भाविकट्टी.
हो.
कुठे गेली?
श्रेय काय करायला? फोटो घे की पुढं. फोटो घे.
जयश्री भाविकट्टी.
वेळच मिळाला नाही.
त्या मॅडम,
तुम्ही किती उशीर केला माहितीये?
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. उखाणे, कोण उखाणे घेतले त्यांचं नाव मी घेणार पहिले. माझ्यासमोर उखाणे घ्यायचं, मग बक्षीस. हा,
उखाणे घेणारे कोण आहे?
सो संचिता कुलकर्णी. संचिता ताई, पहिले उखाणा मग बक्षीस.
नाव घ्या आम्हाला, नाव घ्या नाव. आम्ही नव्हतो त्यावेळेला.
माईक देणार आहे तुम्हाला.
फोटो काढ की.
एक नाव घे, एक नाव.
काय मोबाईल ठेवून वरला फोटो काढ रे.
जे तुम्ही नाव घेतलं ते त्यांच्या समोर घ्या.
असं की.
अमूल्य वेळी उमलली कळी, व्यंकटेश रावांचं नाव घेते तिन्ही सांजेच्या वेळी.
असं मोठा आवाज पाहिजे खणखणीत. चला घ्या एकदा.
अमूल्य वेळी उमलली कळी, व्यंकटेश रावांचं नाव घेते तिन्ही सांजेच्या वेळी.
व्हेरी गुड, खूप छान, टाळ्या वाजवा. नेक्स्ट, पाककला सुनीता अवताडे ताई. सुनीता अवताडे ताई, तुमची
टेस्ट करून तुमचं तुम्ही डिस्कस करा. हा, तुमचं तुम्ही डिस्कस करा.
खूप छान छान रेसिपी बनवल्या आहेत, रंगीबेरंगी.
आणि जे महिलांचे आयटम आहेत त्यांना समोर उभा करा आणि त्याबद्दल थोडीशी माहिती द्यायला लावा.
आणि आम्हाला पण थोडं खायला द्या.
पण डब्याचं कुणाकुणाचीच नावं घ्या.
पहिले ज्यांनी तयार केलं त्यांना खाऊ घाला.
फोटो काढा, फोटो. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
जरा फास्ट बोला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.